आकाशवाणी मुंबई पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या महाशिवरात्रीच्या सणाचा राज्यात सर्वत्र उत्साह शिवमंदिरांमध्ये अलोट गर्दी प्रयागराज इथल्या महाकुंभ मेळ्याची आज सांगता कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या एकूण सदस्य संख्येत गेल्या डिसेंबरमध्ये सोळा लाखाची भर बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगच्या सरपंचांच्या हत्येप्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात विदर्भाच्या दानिश मालेवारचं शतक महाशिवरात्रीचा सण आज राज्यात सर्वत्र उत्साहात साजरा होत आहे भगवान शंकराच्या एकूण बारा ज्योतिर्लिंगांपैकी पुण्याजवळ भीमाशंकर नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर वेरूळचं घृष्णेश्वर हिंगोली जिल्ह्यातलं औंढा नागनाथ आणि बीड जिल्ह्यातल्या परळी इथलं वैजनाथ अशी पाच ज्योतिर्लिंग राज्यात आहेत आज महाशिवरात्री उत्सवानिमित्त या सर्व मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी झाली आहे सर्व मंदिरं आकर्षक रोषणाई आणि फुलांच्या सजावटीनं सजली आहेत राज्यात महाशिवरात्रीनिमित्त भजन कीर्तन पूजा महाभिषेक असे विविध धार्मिक कार्यक्रम ठिकठिकाणी आयोजित केले जात आहेत अनेक ठिकाणी जत्रा भरल्या आहेत नाशिकच्या त्र्यंबकेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी राज्यभरातून भाविक दाखल झाले आहेत आज सकाळी त्र्यंबकेश्वराची महापूजा करण्यात आली नाशिकच्या इतर शिवमंदिरांमध्ये महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची गर्दी झाली आहे बीड जिल्ह्यातल्या परळी वैजनाथ इथल्या प्रभू वैद्यनाथाच्या महाशिवरात्री यात्रा महोत्सवाला प्रारंभ झाला आहे बीडमध्ये विविध शिवालयांमध्ये महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची दर्शनासाठी गर दर्शन दर्शन गर गर्दी आहे मुंबईच्या बाबुलनाथसह प्रसिद्ध शिवमंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी आहे नांदेडमध्ये शिवमंदिरामध्ये भाविकांनी गर्दी केली आहे पहाटेपासून ठिकठिकाणी अभिषेक पूजा अर्चना केली जात आहे लातूरचे ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थानच्या महाशिवरात्री यात्रेला उत्साहात प्रारंभ झाला एकवीस दिवस चालणाऱ्या या महोत्सवाला मध्यरात्री दुग्धाभिषेकानं सुरुवात झाली मध्यरात्री आरतीनंतर भाविकांसाठी दर्शन खुलं करण्यात आलं उत्तराखंडमधल्या केदारनाथ धामचे दरवाजे दोन मे रोजी सकाळी सात वाजता भाविकांसाठी उघडले जातील असं आज जाहीर करण्यात आलं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महाशिवरात्रीनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत भगवान महादेवाचे आशीर्वाद सर्व नागरिकांवर रहावेत आणि देश प्रगतीच्या मार्गावर पुढे जात राहावा अशी कामना राष्ट्रपतींनी समाजमाध्यमावर आपल्या संदेशात व्यक्त केली महाशिवरात्रीचा सण आत्मनिरीक्षण आणि आध्यात्मिक चेतनेचं प्रतीक असून लोकांना ज्ञान संयम आणि करुणेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देत असल्याचं उपराष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे भगवान शंकराचा हा सण सर्व देशवासियांना समृद्धी आणि चांगले आरोग्य देईल अशी शुभेच्छा प्रधानमंत्र्यांनी दिल्या आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी देखील महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत जगातला सर्वात मोठा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मेळावा मानला जाणाऱ्या महाकुंभाचा समारोप आज महाशिवरात्रीच्या दिवशी होत आहे एकशे चव्वेचाळीस वर्षातून एकदाच येणाऱ्या या पर्वानिमित्त गंगा यमुना आणि सरस्वती या तीन पवित्र नद्यांच्या संगमावर प्रयागराज इथं करोडो भाविकांनी स्नानाचा लाभ घेतला पौष पौर्णिमेला सुरू झालेला हा महाकुंभमेळा जगाच्या कानाकोपऱ्यातल्या लोकांसाठी आकर्षण ठरला आहे सुमारे साडेपासष्ट कोटी भाविकांनी महाकुंभात स्नान केल्याचा प्रशासनाचा अंदाज आहे महाकुंभ पर्वात देशाचे सांस्कृतिक बंध दृढ करण्यात प्रसार भारतीनं महत्त्वाची भूमिका बजावली असल्याचं प्रसार भारतीचे अध्यक्ष नवनीत सहगल यांनी म्हटलं आहे या पर्वाचे सर्व अठ्ठेचाळीस दिवस चाललेल्या कुंभवाणी वाहिनीमार्फत आकाशवाणीनं कोट्यवधी लोकांशी संपर्क साधला असं ते म्हणाले इस विशेष चैनल कुंभवाणी ने 48 दिनों की एक छोटी सी यात्रा के दौरान बहुत लोगों को छुआ है आकाशवाणी सभी से जुड़ा रहा है आम आदमी से लेकर हमारे जो वहाँ महात्मा गण थे हमारे जो वहाँ अखाड़े आए हमारे यहाँ वहाँ जो संत जन आए उन सब से आकाशवाणी जुड़ा रहा है भारतीय संस्कृति को जन तक पहुंचाने में आकाशवाणी की एक प्रमुख भूमिका रही है देशाची सार्वजनिक प्रसारण व्यवस्था म्हणून आकाशवाणीनं या उत्सवात चोख कामगिरी बजावली असं प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी म्हणाले कुंभवाणीमार्फत कमीत कमी वेळात अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याच्या आकाशवाणीच्या कामगिरीबद्दल महासंचालक प्रज्ञा पालिवाल गौर यांनी प्रशंसा केली या महामेळाव्यासाठी प्रशासकीय आणि सुरक्षा यंत्रणा सज्ज होत्या भारतीय रेल्वेनं देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांसाठी जादा गाड्यांची व्यवस्था केली आज सकाळी नऊ वाजेपर्यंत प्रयागराजमधल्या विविध स्थानकांवरून एकशे पंधरा गाड्या रवाना झाल्या या गाड्यांमधून सहा लाखापेक्षा जास्त भाविकांनी प्रवास केला असं रेल्वे मंत्रालयानं सांगितलं मुंबईत होऊ घातलेल्या वेव्ज अर्थात वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट शिखर परिषदेमध्ये ट्रेलर मेकिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे व्हिडिओ संपादन चित्रपट निर्मिती याची आवड असणाऱ्यांसाठी ही स्पर्धा आहे यात कमीत कमी अठरा वर्ष वयाचे स्पर्धक भाग घेऊ शकतात ट्रेलर पाठवण्याची मुदत एकतीस मार्चपर्यंत आहे वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट शिखर परिषद मुंबईत एक ते चार मे या कालावधीत होणार आहे जगभरातल्या माध्यम आणि मनोरंजन उद्योगाचं लक्ष भारताकडे वेधणं हे या परिषदेचं उद्दिष्ट आहे या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत माहिती आणि प्रसारण मंत्रालय भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित वेव्स दोन हजार पंचवीस अनिमेशन गेमिंग ई स्पोर्ट कॉमिक्स चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी विशेष उपक्रमात सहभागी व्हा क्रिएट इन इंडिया चॅलेंज अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ वेव्स इंडिया डॉट ओ आर जी प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या एकूण सदस्य संख्येत गेल्या डिसेंबरमध्ये सोळा लाखाची भर पडली ही सुमारे नऊ पूर्णांक सात दशांश टक्के वाढ आहे केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयानं जाहीर केलेली आकडेवारी सांगते नवीन सदस्यांपैकी चार लाख पंच्याऐंशी हजार सदस्य अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातले आहेत बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी राज्य सरकारनं ज्येष्ठ विधीज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे तर विधिज्ञ बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमावर यासंदर्भातलं परिपत्रक पोस्ट करत ही माहिती दिली स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं स्वातंत्र्यलढ्यामधलं बलिदान साहस आणि संघर्षपूर्ण योगदान देश कधीही विसरणार नाही असं मोदी यांनी संदेशात म्हटलं आहे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सावरकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत आत्तापर्यंत दहा लाख कोटी रुपयांहून अधिक कर्ज वितरित करण्यात आले असून त्याचा फायदा सात कोटी बहात्तर लाख शेतकऱ्यांना झाला आहे अशी माहिती केंद्रीय अर्थ मंत्रालयानं दिली आहे किसान क्रेडिट कार्ड खात्याअंतर्गत दोन हजार चौदामध्ये असलेल्या सव्वा चार लाख कोटी रुपयांहून वाढून ती डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये दुप्पट म्हणजे दहा लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक झाली आहे दिल्लीतल्या आम आदमी पार्टीच्या सरकारनं राबवलेल्या मद्यविक्री धोरणामुळे सरकारी तिजोरीतील दोन हजार कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं कॅगच्या अहवालात म्हटलं आहे नव्यानं स्थापन झालेल्या भाजप सरकारनं दिल्ली विधानसभेत काल कॅगचा अहवाल मांडला आप सरकारनं राबवलेल्या या धोरणात अनेक त्रुटी आढळून आल्या आहेत मद्य धोरणामुळे आप सरकारवर टीकेची झोड उठली होती त्यामुळं आम आदमी पार्टीचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्याचं सांगितलं जातं रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी विदर्भ आणि केरळ यांच्यातल्या अंतिम सामन्याला आज नागपूरमध्ये सुरुवात झाली केरळनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे त्यानंतर पहिल्या सत्राच्या खेळात केरळनं अवघ्या चोवीस धावांमध्येच विदर्भाचे आघाडीचे तीन फलंदाज तंबूत धाडले मात्र त्यानंतर चौथ्या गड्यासाठी दानिश मालेवार यानं झुंजार शतकी खेळीसह करुण नायर याच्यासोबत शतकी भागीदारी करत विदर्भाचा डाव सावरला केरळच्या निधीश यानं विदर्भाचे दोन गडी बाद केले शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा पहिल्या डावात विदर्भाच्या तीन बाद एकशे बहात्तर धावा झाल्या होत्या आय सी चॅम्पियन्स कर्नडक क्रिकेट स्पर्धेत आज इंग्लंड आणि अफगाणिस्तान यांच्यात पाकिस्तानात लाहोर इथं लढत सुरू आहे अफगाणिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आहे या सामन्यात पराभूत होणारा संघ या स्पर्धेतून बाहेर फेकला जाईल इंग्लंड आणि पाकिस्तान दोन्ही संघ सध्या गड गुणतालिकेत तळाला आहेत दरम्यान ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात काल रावळपिंडी इथं होणारा सामना पावसामुळे रद्द झाला दोन्ही संघांना याचा प्रत्येकी एक गुण मिळणार आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या सणाचा राज्यात सर्वत्र उत्साह शिवमंदिरांमध्ये अलोट गर्दी प्रयागराज इथल्या महाकुंभ मेळ्याची आज सांगता कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या एकूण सदस्य संख्येत गेल्या डिसेंबरमध्ये सोळा लाखाची भर बीड जिल्ह्यातल्या मस्ताजोगच्या सरपंचांच्या हत्येप्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात विदर्भाच्या दानिश मालेवारचं शतक याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं संध्याकाळी पाच वाजता ऐकूया आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र नमस्कार